संत ज्ञानेश्वर माउलींची पालखीवारी, आळंदी ते पंढरपूर, एक भक्तिमय प्रवास. जिथे भक्तीचं तेज आहे, जिथे टाळ मृदंगाच्या निनादात चालतं जीवन, तिथे असतो एक महामार्ग वारीचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं TNB'S Marathi Bol या भक्तिपूर्ण यूट्यूब वाहिनीवर. आज आपण अनुभवणार आहोत एक पवित्र, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक प्रवास, संत ज्ञानेश्वर माउलींच्या पालखीवारीचा. महाराष्ट्राच्या मातीत अनेक थोर संत जन्माला आले. त्यात अग्रगण्य नाव म्हणजे संत श्री Dnyaneshwar Mauli. ज्ञान, करुणा आणि भक्तीचा संगम असलेल्या या संताने फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला अध्यात्माचा दिवा दाखवला. त्यांच्या पावन स्मृतीप्रमाणे दरवर्षी जेव्हा वारी निघते तेव्हा हजारो वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करीत पंढरीच्या वाटेवर चालू लागतात. ही वारी म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती आहे मानवतेचा उत्सव, भक्तीचा महासागर आणि एक सामाजिक समरसतेचा उत्सव. वारीची सुरुवात श्री क्षेत्र आळंदी. वारीची सुरुवात होते पुण्याजवळील श्री क्षेत्र आळंदी येथून. हाच तो पवित्र स्थळ जिथे संत ज्ञानेश्वर माऊलींनी सजीव समाधी घेतली होती. दरवर्षी ज्येष्ठ वद्य एकादशीच्या आसपास आळंदीमध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. येथून पालखी वारीची सुरुवात होते. संत माऊलींची रथात बसवलेली चांदीची पालखी, भगव्या पताका, टाळ मृदंगाचा गजर आणि अभंग म्हणणाऱ्या वारकऱ्यांची लाट हे दृश्य अवर्णनीय असते. वारीच्या पहिल्या दिवशी पालखी प्रस्थान सोहळा फारच महत्त्वाचा असतो. या दिवशी लाखो भाविक एकत्र येतात. ज्ञानेश्वरी, हरीपाठ आणि माऊलींचे अभंग गायले जातात. वारीची रचना, वारकऱ्यांचा सामाजिक प्रयोग. वारीमध्ये चालणाऱ्या समूहास दिंडी म्हणतात. प्रत्येक दिंडी ही एखाद्या गावाची, संस्थेची किंवा मठाची असते. प्रत्येक दिंडीत आपला झेंडा, पताका आणि एक दिंडी प्रमुख असतो. यामध्ये लिंग, जात, धर्म, वर्ग, वय, शिक्षण काहीच भेद नाही. हे आहे संत माऊलींच्या विचारांवर चालणारे चालते समाजशास्त्र. वारी म्हणजे एक जिवंत संस्था आहे जी भक्ती, शिस्त आणि सेवा यावर चालते. वारीचा मार्ग आळंदी ते पंढरपूर. वारी जवळपास एकवीस दिवसांची असते आणि ही सुमारे दोनशे तीस किलोमीटरची पदयात्रा आहे. खाली महत्त्वाच्या टप्प्यांचे वर्णन. एक. आळंदी प्रस्थान. श्री माऊलींची पालखी सकाळी प्रस्थान करते. शहरातील विविध भागातून वाजत गाजत पालखी. खाली महत्त्वाच्या टप्प्यांचे वर्णन. एक. आळंदी प्रस्थान. श्रीमाऊलींची पालखी सकाळी प्रस्थान करते. शहरातील विविध भागातून वाजत गाजत पालखी सोहळा जातो. दोन. पुणे भवानी पेठ वारीचा थांबा. येथे अनेक नागरिक वारकऱ्यांसाठी अन्नदान करतात. पुणेकरांचे वारीप्रेम विशेष प्रसिद्ध आहे. तीन. सासवड जेजुरी मार्गे घाट माथ्यावरून पालखीची वाटचाल.
चार. जेजुरी. जेजुरी येथे खंडोबा मंदिरात पालखीचे स्वागत होते. पाच. वाल्हे. ऊन पावसाच्या भरातही वारकरी थांबत नाहीत. हा भाग प्रखर उन्हाचा असतो, तरीही भक्तीचा ओलावा असतो. सहा. लोणंद. येथे वारीला मोठे स्वागत मिळते. वारकरी व ग्रामस्थांची एकजूट दिसून येते. हा प्रवास पुढील प्रमाणे चालतो. सात. तरडगाव. आठ. फलटण. नऊ. वरळ. दहा. नातेपुते. अकरा. माळशिरस. बारा. वेळापूर. तेरा. भंडीशेगाव. चौदा. वाखारी. पंढरपूरच्या अगदी जवळचं ठिकाण. इथेच अंतिम तयारी केली जाते. शरीर थकलेलं असलं तरी मन अधिक जोमात असतं. पंधरा. पंढरपूर प्रवेश. आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे माऊलींची पालखी श्री विठोबाच्या मंदिरात पोहोचते. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात फुलांची उधळण करत, भगवे ध्वज फडफडत असताना अखेर माऊली विठ्ठलाच्या भेटीला जातात. वारीचे आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व. वारी ही फक्त आध्यात्मिक प्रवास नाही, ही एक सामाजिक शाळा आहे. समानता. जाती, धर्म, वर्गभेद न करता सर्वजण एकत्र चालतात. सेवा. वाटेत ग्रामस्थ आणि सेवाभावी संस्था जेवण, निवारा देतात. शिस्त. लाखो लोक एकाच शिस्तीत चालतात, कोणताही गोंधळ न होता. माऊलींनी लिहिलेली भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचा जिवंत अर्थ. तीच भक्ती वारकऱ्यांच्या पावलांमधून, टाळांच्या निनादातून, मृदंगाच्या ठोक्यातून आणि अभंगांच्या गजरातून प्रकट होते. वारीतील काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. फड आणि टाळकरी. वारकऱ्यांच्या दिंडीत टाळकरी, मृदंगवादक, कीर्तनकार हे चालताना अभंग गातात. आरोग्यसेवा. शासकीय आणि स्वयंसेवी संस्था मोफत तपासणी, औषधोपचार करतात. पाणवठे आणि स्वच्छता. अनेक ठिकाणी स्वच्छतागृह, प्यायला पाणी उपलब्ध करून दिले जाते.
वारीचा शेवट, पंढरीचा दर्शन सोहळा. वारीचा अखेरचा दिवस हा भक्तांसाठी स्वप्न पूर्ण होण्यासारखा असतो. लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या दिवशी रांगेत उभे राहून विठोबा रखुमाईचे दर्शन घेतात. काहींच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात, हे आनंदाश्रू असतात. पंढरीचं दर्शन घेतल्यावर जणू जीवाला समाधान मिळतं. माऊलींच्या पावलांवर चाललो, विठोबाच्या चरणी आलो, ही भावना प्रत्येकाच्या मनात असते. शेवटचा गंध, भावनिक साक्षात्कार. वारी संपते पण तिचा गंध उरतो. शरीर थकलं असतं पण आत्मा प्रफुल्लित असतो. माऊलींचं नाम घेता घेता जो आत्मसाक्षात्कार झाला तो वर्षभर पुरणारा असतो. वारी शिकवते निरपेक्षता काय असते, भक्ती कशी करावी आणि जीवनात शांती कशी मिळवावी. धन्यवाद मंडळी. ही होती T N B's Marathi Bol प्रस्तुत संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी वारी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. ज्ञानोबा माऊली तुकाराम.